आज आपण बनवूयात मूगडाळ आणि पालकाचे खमंग वडे. छान कुरकुरीत असे झालेले आहेत. अजिबात सोडा वापरलेला नाही आहे, त्याचबरोबर ह्यात बेसनही अजिबात वापरलेलं नाही आहे. मस्त कुरकुरीत झालेले आहेत, आतून छान जाळीदार झालेले आहेत. खायला अप्रतिम लागतात. नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता, त्याचबरोबर साईड डिश म्हणून सुद्धा बनवू शकता. चला मग बनवूया मूग डाळ आणि पालकाचे वडे. त्यासाठी इथे मी मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे. साधारणतः 3.5 ते 4 तास आपल्याला मुगाची डाळ भिजवून घ्यायची आहे. या भिजलेल्या डाळीमधली 2 चमचे डाळ आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे. आता राहिलेल्या डाळीमधलं सगळं पाणी काढून टाकायचे आणि ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. वाटताना पाणी वापरायचं नाही आहे, आपण ही डाळ अशीच वाटून घेणार आहे. वाटताना या डाळीमध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, त्याचबरोबर थोडंसं आलं घालायचं आहे, लसूण घालायचं आहे आणि जिरंसुद्धा घालायचं आहे 1 चमच्याभर. हिरव्या मिरच्या मी 2च वापरलेल्या आहेत. ह्यात पाणी वगैरे घालू नका, असंच हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे रवाळ असं. आता इथे वाटण तयार झालेलं आहे बघा, अजिबात वाटताना पाणी घातलेलं नाही आहे. ह्यात जर पाणी घातलं ना तर खूप सैल पडतं आणि तेलकट वडे होतील, त्यामुळे पाणी घालायचं नाही आहे. पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा ओवा घातला आहे, 1 चमचाभर धने पावडर घातलेली आहे, थोडंसं लाल तिखट घातले. आपण ह्यात वाटताना हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्या अंदाजानेच लाल तिखट वापरायचे. एक चिरलेला कांदा घालायचा आहे, कांदा बारीक चिरलेला घाला. कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे थोडीशी. आणि इथे मी पालक धुवून चिरून निथळायला ठेवलेली होती. ह्यात अजिबात पाणी राहू द्यायचं नाही आहे, जेवढी शक्य होईल तेवढी कोरडी पालक घाला, कारण हे मिश्रण खूप पातळ होतं नंतर. आता जी शिल्लक ठेवलेली होती डाळ आपण तीसुद्धा ह्यात घालायची आहे. धने पावडर मी घरी बनवलेली घातली आहे, त्यामुळे ह्याला फ्लेवर खूप छान आहे. वड्यामध्ये मस्त ह्याचा फ्लेवर येतो. जर घरी बनवलेली धने पावडर नसेल तर 1 चमचाभर धने डाळ वाटताना डाळीमध्ये घाला. त्यानंतर ह्यात मी 1 चमचाभर, मोठा चमचा थोडासा रवा घातलेला आहे बारीक, आणि चवीपुरतं मीठ घातले. तर बेसन न वापरता मी इथे थोडासा रवा घातला आहे. रवा घातल्यामुळे काय होतं, ह्यात मिश्रणात जर एक्स्ट्रा पाणी असेल तर ते शोषलं जातं, त्याचबरोबर वड्यालाही छान कुरकुरीतपणा येतो आणि तेलकट पण होत नाही, त्यामुळे रवा वापरलेला आहे. तुम्हाला जर रवा नसेल वापरायचा तर बेसन वापरा. मिश्रण तयार झाल्यानंतर एक 5 मिनटं बाजूला ठेवायचं आणि लगेच वडे तळायला घ्यायचे आहे. तळताना हे हातावरती पीठ घ्यायचं 4 बोटांवरती आणि अंगठ्याने थोडंसं दाबायचं, म्हणजे मग थोडेसे हे चपट्या आकारामध्ये वडे तयार होतात. जास्त काही थापायची वगैरे गरज नाही. असं हातावरती पीठ घेऊन अंगठ्याने थोडंसं दाबून घ्यायचं आणि लगेच सोडायचे. थोडासा चपटा आकार करायचा, हे भज्याप्रमाणे आपल्याला गोल करायचे नाही आहेत.
अगदी छान मस्त क्रिस्पी वडे होतात, खायला पण खूप मस्त लागतात. पुदिन्याच्या चटणीसोबत, सॉससोबत तुम्ही हे सर्व करू शकतात. त्याचबरोबर जर तुम्ही काही स्पेशल डिश वगैरे बनवणार असाल तर त्यात तुम्ही साईड डिश म्हणून पण हे वडे बनवू शकता. प्रसादाला किंवा आपण सणालासुद्धा हे मुगडाळीचे भज्याऐवजी वडे बनवू शकतो, खायला छान लागतात. अगदी मस्त सोनेरी रंगावरती मस्त हे तळलेले आहेत बघा. आणि खूप लो गॅस करून तळायचे नाही, नाहीतर वडे खूप तेल पित राहतात. जास्त वेळ जेवढे हे तेलामध्ये राहतील तेवढं तेल पित राहतात, त्यामुळे तेल चांगलं गरम करून घ्यायचं. वडे सोडल्यानंतर मध्यम आचेवरती चांगले हे तळून घ्यायचे आहेत. अगदी छान क्रिस्पी मूगडाळ आणि पालकाचे वडे तयार आहेत. तुम्ही सुद्धा बनवून पहा, खायला अप्रतिम झालेले आहेत, बनवायला सोपे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन रेसिपी बनवत राहा आणि कमेंट करून मला नक्की सांगा हे वडे तुम्हाला कसे वाटले ते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.